नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला एक धमाकेदार ट्विस्ट बघायला भेटणार आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने आता घरामध्ये एक नारळ पास करण्याचा खेळ खेळण्यात येणार आहे. जग्गूआजीच्या सांगण्यावरून हा खेळ खेळला जाईल आणि या खेळामध्ये हा नारळ एकाकडून दुसऱ्याकडे पास केला जाईल. ज्याच्या ओटीत हा नारळ पडेल त्याच्या आयुष्याबद्दल एक मोठा आणि धक्कादायक खुलासा होणार आहे. तुम्ही कृष्णाची गोष्ट तर ऐकली, पण आता खरी गोष्ट सुरू होणार आहे. महेंद्र यांच्या घरात जगन्नाथ का आला आहे? त्याला या कुटुंबाबद्दल असं कोणतं सत्य माहीत आहे जे तिलोत्तमापासून लपवलेलं आहे? नारळाच्या या खेळातून एक मोठा खुलासा होणार आहे. सावलीच्या नशिबात मोठा राजयोग आहे असं जगन्नाथने सांगितलं आहे. पण तारा आणि ऐश्वर्या हे षडयंत्र का करत आहेत? आता ज्यावेळी नारळ सावलीच्या हातात पडेल तेव्हा काय होणार? तिच्या नशिबातील राजयोग प्रत्यक्षात येणार का? आणि तिच्यामुळे महेंद्र यांच्या कुटुंबात कोणता मोठा बदल घडणार आहे? तसेच तारा आणि ऐश्वर्याचं षडयंत्र उघडकीस येणार का? या सर्व प्रश्नाची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महेंद्रेंच्या वाड्यात कृष्ण जन्माष्टमीचा सोहळा मोठ्या उत्साहात सुरू आहे. संपूर्ण घर फुलांनी आणि दिव्यांनी सजलेलं आहे आणि वातावरण अतिशय प्रसन्न आहे. घरातील सर्व सदस्य पारंपरिक पोशाखात शोभून दिसत आहेत. सावली आणि अमृताने मिळून केलेल्या सजावटीचं सर्वजण कौतुक करत आहेत. सावली अमृताला आनंदाने म्हणते, अगं अमृता, बघ किती छान वाटते ना, कृष्णा जन्माची तयारी करायला खूप मजा येते. अमृता हसून म्हणते, हो सावली, पण यावर्षी जग्गूआजीने काहीतरी वेगळा प्लॅन केलाय असं वाटतंय. ती आज शांत कशी बसलीये? तेवढ्यात जग्गूआजी तारा आणि ऐश्वर्याकडे जाते आणि शांतपणे त्यांना विचारते, ऐश्वर्या, तारा, तुम्ही दोघी कृष्णाची गोष्ट सांगा. तारा गोंधळते आणि म्हणते, आजी आम्हाला, ऐश्वर्या कॅमेऱ्याकडे बघून बोलते, गोष्ट आम्हाला ती गोष्ट नाही माहीत. जग्गूआजी तिच्याकडे रोखून बघत म्हणते, काय तुम्हाला कृष्णाची गोष्ट माहीत नाही? ठीक आहे सावली, तू सांग. सावली कृष्ण जन्माची गोष्ट सांगायला सुरुवात करते. तिचे बोल ऐकून घरातील प्रत्येकजण मंत्रमुग्ध होतो. सावलीची गोष्ट संपत असतानाच दारातून जगन्नाथ महेंद्रेंच्या घरात प्रवेश करतो. तो हसून म्हणतो, वा पोरी, काय छान सांगितलंस. जगन्नाथला बघून तिलोत्तमाचा चेहरा रागाने लाल होतो. ती त्याच्याजवळ जाते आणि म्हणते, तुम्ही इथे काय करताय? तुम्हाला या घरात येण्याची हिंमत कशी झाली? जगन्नाथ तिरस्काराने तिच्याकडे बघत म्हणतो, मी आलोय कारण जग्गूआजीने मला बोलवलं आहे. जग्गूआजी तिलोत्तमाच्या बाजूला येते आणि तिला शांत करते, म्हणते, तिलोत्तमा शांत हो, मीच यांना इथे बोलवले आहे एका मोठ्या प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी. जगन्नाथ आणि जग्गूआजी एकमेकांकडे अर्थपूर्ण नजरेने पाहतात. त्यांच्या नजरेतून काहीतरी मोठा खुलासा होणार असल्याचा अंदाज येतो. हे बघून अमृता गोंधळून म्हणते, हे काय चाललंय?
तारा ऐश्वर्याच्या कानात कुजबुजते, हे जगन्नाथ इथे का आलेत? नक्कीच काहीतरी गडबड आहे. तिलोत्तमाचा राग अनावर झाला होता आणि ती थरथरत होती. तिचा प्रत्येक शब्द रागाने भरलेला होता. ती जग्गू आजीला समजावण्याचा प्रयत्न करत म्हणाली, आजी, हा माणूस चांगला नाही. यानेच आपल्या सारंगचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. या जगन्नाथने आपल्याला फसवून त्या सावली पोरीशी सारंगचं लग्न लावून दिलं आणि त्याचं आयुष्य बर्बाद केलं. तिचे हे आरोप ऐकून जगन्नाथच्या चेहऱ्यावर दुःखाची एक लहर पसरली. तो शांतपणे पण दुःखी स्वरात म्हणाला, आयुष्य बर्बाद केलं? जग्गू आजीने परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न करत तिलोत्तमाच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिला शांत होण्यास सांगितले. तिलोत्तमा, शांत हो. मी जगन्नाथला याच गोष्टीचं स्पष्टीकरण देण्यासाठी बोलवले आहे. त्यानंतर ती जगन्नाथकडे वळली आणि गंभीर स्वरात म्हणाली, जगन्नाथ, सांग, सारंगसारखा मोठा बिझनेसमॅनच्या आयुष्यात तू सावलीला का आणलंस? तू असं का केलंस? जगन्नाथचा चेहरा अधिकच गंभीर झाला. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि मोठ्या आत्मविश्वासाने बोलू लागला, जग्गू आत्या, मी हे मुद्दाम केलेलं नाही. मी माझ्याकडे असलेली विद्या फक्त लोकांच्या कल्याणासाठी वापरतो, कोणाचंही वाटोळं करण्यासाठी नाही. आज मी तुम्हाला एक मोठं आणि कटू सत्य सांगणार आहे. हे जे काही घडलंय ते फक्त आणि फक्त तिलोत्तमाच्या एका चुकीमुळे घडलं आहे. तिलोत्तमा आश्चर्याने थक्क झाली. माझी चूक? काय बोलताय तुम्ही? तिने रागाने विचारले. जगन्नाथने तिच्या डोळ्यात पाहिले आणि स्पष्टपणे म्हणाला, हो, तुझी चूक. सौंदर्याची तुझी जी चुकीची व्याख्या आहे, त्याच अतिसौंदर्याच्या हट्टापायी माझ्या मुलीचा सानिकाचा जीव गेला. हे ऐकून तिलोत्तमाला धक्काच बसला. जगन्नाथच्या डोळ्यात पाणी तरळले. तो पुढे म्हणाला, माझी मुलगी सानिका तुझा मुलगा नीलच्या प्रेमात होती, पण तू त्यांच्या प्रेमाला नकार दिलास, फक्त ती थोडी सावळी होती म्हणून. तू तिला तिच्या रंगावरून इतकं हिणवलंस की ते तिच्या इतकं जिवारी लागलं की तिने स्वतःचा जीव देऊन टाकला. नीलने सुद्धा तुझ्या सांगण्यावरून एकदाही तिला भेटण्याचा प्रयत्न केला नाही. जगन्नाथच्या आवाजात वेदना होती. ती माझी सगळं काही होती. तिचं नशीब इतकं चांगलं होतं की ती या कुटुंबावर येणारं प्रत्येक संकट रोखू शकली असती, पण तुझ्या अतिसौंदर्याच्या व्याख्यामुळे तिने आपला जीव दिला आणि या घराचं नशीबच पालटलं. या घरावर अनेक संकटं आली आणि या संकटामध्ये एकच आशेचा किरण होता, ती म्हणजे सावली. जगन्नाथने सावलीकडे प्रेमाने पाहिले. मी जेव्हा सावलीला बघितलं तेव्हाच मला ती माझ्या सानिकासारखी वाटली. सारंगसाठी तीच योग्य होती, कारण तिच्या नशिबात मोठा राजयोग आहे. आज सारंग जो काही चालतोय, बोलतोय, हे सगळं सावलीच्या स्ट्रॉंग भाग्यामुळे आहे. हे ऐकून तिलोत्तमाचा राग अधिकच वाढला. ती रागाने उठून उभी राहिली आणि म्हणाली, जगन्नाथ, आता काही बोलू नका. तुझ्या खोट्या गोष्टीवर माझा विश्वास नाही. पण जग्गू आजीने तिला गप्प बसवले. तिळे, शांत हो. जगन्नाथवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि तू जे काही वागली आहेस ना, त्याचीच फळं आज आपण भोगतोय.
जग्गूआजीच्या या बोलण्याने तिथे शांतता पसरली आणि संपूर्ण कुटुंबाला एक मोठा धक्का बसला. माहोल शांत झाल्यावर जग्गूआजीने एक हसून वातावरण बदलण्याचा प्रयत्न केला. कडे बघत म्हणाली, चला आता हे सर्व सोडून देऊया. आज कृष्ण जन्माष्टमी आहे आणि आपण काहीतरी उत्साहाचं करूया. जगन्नाथ, तुम्ही सोफ्यावर बसा. ती सगळ्या सुनांना म्हणाली, ऐका, आपल्याला आज रात्री बारा वाजेपर्यंत जागायचं आहे. त्यासाठी आपण एक खेळ खेळूया. आपल्या घरात चार सुना आहेत, ऐश्वर्या, अमृता, तारा आणि सावली. या चौघींना अजूनपर्यंत मूलबाळ नाही. जन्माष्टमीच्या रात्री नारळाचा खेळ खेळल्याने ज्यांच्या पदरात नारळ जातो त्याला संतान प्राप्तीचा संकेत मिळतो, अशी एक माझी निखळ भावना आहे. जग्गूआजीच्या या बोलण्याने तारा आणि ऐश्वर्या एकमेकांकडे बघू लागल्या. त्यांच्या चेहऱ्यावर ताण स्पष्ट दिसत होता, कारण त्यांना आता मूल नको होतं. ऐश्वर्या मनातल्या मनात म्हणाली, जर चुकून हा नारळ आपल्या पदरात पडला तर आपलं काही खरं नाही. घरातील सगळेजण मग आपल्याला मूल होण्यासाठी मागे लागतील. जग्गूआजीने ऐश्वर्याला खोलीतून नारळ घेऊन येण्यास सांगितले. ऐश्वर्या नारळ आणायला गेली. तिच्या डोक्यात एक भन्नाट कल्पना आली. तिने मार्करने एका नारळावर एक लहानसा निशाण बनवला, जेणेकरून खेळताना तिला तो नारळ ओळखता येईल आणि तो पटकन दुसऱ्याकडे पास करता येईल. ती नारळ घेऊन परत आली. सगळ्या सुना रिंगण करून बसल्या. जग्गूआजीने खेळाचे नियम सांगितले आणि गाणं म्हणायला सुरुवात केली. सगळ्यांनी हा नारळ पास करायचा आहे. माझं गाणं थांबल्यावर नारळ ज्याच्या हातात असेल त्याला संतान योग आहे. ताराला चांगलीच भीती वाटू लागली. तिने ऐश्वर्याच्या कानात कुजबुजले, अगं आता काय करायचं? जर चुकून आपल्या पदरात नारळ पडला तर? ऐश्वर्याने शांतपणे तिला आश्वस्त केले, काळजी करू नकोस, मी एका नारळावर निशाण टाकला आहे, त्यामुळे आपल्याला लगेच कळेल की कोणता नारळ आपल्या हातात ठेवायचा आणि कोणता नाही. खेळ सुरू झाला. नारळ एका हातातून दुसऱ्या हातात फिरू लागला. तारा आणि ऐश्वर्याचं पूर्ण लक्ष निशाण केलेल्या नारळावर होतं. हे सगळं जगन्नाथ लांबून बघत होता. त्याला संशय आला की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि या दोघींनी काहीतरी कारस्थान रचले आहे. खेळ सुरू होता आणि अचानक जग्गूआजीचं गाणं थांबलं. नारळ सावलीच्या हातात पडला. गाणं थांबताच पूर्ण शांतता पसरली. सगळ्यांच्या नजरा सावलीच्या हातात असलेल्या नारळावर खिळल्या होत्या. सावली गोंधळून नारळाकडे बघत होती. तिच्या चेहऱ्यावर एक निरागस गोंधळ होता. जग्गूआत्याने आश्चर्याने जगन्नाथकडे पाहिले आणि जगन्नाथचे शब्द तिला आठवले की जगन्नाथ, ती नुकतीच भविष्यवाणी केली की सावलीमुळेच या घरातील पाळणा हलणार. तर इकडे ऐश्वर्याचे चेहरे मात्र आनंदाने फुलून गेले होते. नारळ सावलीच्या हातात पडल्यामुळे त्यांचे षडयंत्र यशस्वी झाले होते आणि त्यांच्या सर्व योजना धुळीस मिळण्यापासून वाचल्या होत्या.
हा निकाल बघून घरातले बाकीचे सदस्य मात्र गोंधळून गेले होते. विशेषतः तिलोत्तमासाठी हा एक मोठा धक्का होता, कारण तिला सावली अजिबात आवडत नव्हती आणि आता या खेळामुळे तिला संतान प्राप्तीचा संकेत मिळाल्यामुळे तिलोत्तमा चांगलीच काळजीत पडली. नारळ सावलीच्या हातात पडला आहे याचा अर्थ काय? जगन्नाथने केलेली भविष्यवाणी खरी होणार का, की सावलीच या घराला वारसदार देणार आहे? तिलोत्तमा आता यावर काय प्रतिक्रिया देणार आणि सावलीच्या नशिबातील राजयोग आता कसा समोर येणार, हे सर्व जाणून घेण्यासाठी पहा सावळ्याची जणू सावलीचा पुढील भाग. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.